तर मंडळी, अंड्याची बिर्याणी असो किंवा चिकन बिर्याणी असो, सर्वांनाच प्रश्न पडणारा म्हणजे मला बिर्याणी बनवायला जमेल का? तर अहो जमणारच की, त्याच्यात काय अवघड आहे. बिर्याणी म्हटलं की खूप साऱ्या गोष्टी आल्या, त्याच्यामध्ये मसाले जास्त प्रमाणात वापरले जातात, मग तांदूळ कोणता वापरायचा आणि कशा प्रकारे बनवायची, तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही डिटेल पाहिल्यानंतर तुम्हाला तुमचे सर्व प्रश्न सुटणार आहेत आणि एकदम मस्त अशी तुम्ही पण अंडा बिर्याणी बनवू शकणार. याच्यामध्ये खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत आणि कोणते प्रमाण किती घ्यायचे ते सुद्धा इथे सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता बिर्याणी एकदम आपली मस्त आणि सुटसुटीत अशी झालेली आहे. तांदळाचा प्रत्येक शीत आणि शीत हा एकदम सुटसुटीत असा झालेला आहे, अजिबात चिकट ही बिर्याणी होत नाही आणि खायला पण एवढी चविष्ट अशी लागते. एकदम घरगुती पद्धतीने इथे बिर्याणी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला इथे लांब दाण्याचा बासमती तांदूळ घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे तांदूळ घ्यायचा आहे. तर बासमती तांदूळ घेतल्यामुळे आपली बिर्याणी दिसायला पण छान दिसते आणि एकदम मस्त ती बनवून तयार होते. तर ह्या तांदळामध्ये स्टार्च भरपूर प्रमाणात असतात, त्याच्यामुळे आपल्याला 2 ते 3 वेळा छान या तांदळाला धुवून घ्यायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला ते असेच भिजत घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 ते 3 वेळा तांदूळ छान धुवून घेतला आणि याला आता मी साईडला ठेवून देते. आता इथे तुम्ही पाहू शकता तांदूळ आपला भिजत होता तोपर्यंत मी भाज्या कट करून घेतल्या. तर याच्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, टोमॅटो, कांदा तसेच काही मसाले घेतले ज्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची सोबतच लिंबूसुद्धा घेतलेला आहे. आणि इकडे मी अंडी पण उकडायला ठेवली होती. अशा पद्धतीने अंडी उकडली गेली आहेत आणि त्याला मी सोलून घेतलेला आहे. तर आता आपण बिर्याणी बनवायला घेऊयात. सर्वात अगोदर आपल्याला अंडी ही थोडीशी फ्राय करून घ्यायची. अशी फ्राय करून घेतली ना तर याची चव एकदम भन्नाट अशी लागते. थोडंसं तेल टाकून घेतलं मी आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने अंडी सोडून घेते आणि वरतून थोडासा आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आणि थोडंसं सोबतच मीठ पण घालून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिटे याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपली अंडी छान अशी वरतून फ्राय होतात आणि जेव्हा आपण बिर्याणी खाऊ ना याची टेस्ट एकदम भन्नाट अशी लागते. तर अशा पद्धतीने आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान अंडी परतून घ्यायची आहेत आणि नंतर आपल्याला ती साईडला काढून घ्यायची आहेत. तर इथे अजिबात पसारा न होता, जास्त भांडी न भरवता आपल्याला एकाच भांड्यामध्ये ही सर्व बिर्याणी बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अंडे आपले छान मस्त असे फ्राय झालेले आहेत. याला आता मी बाजूला काढून घेते आणि नंतर आता आपल्याला ग्रेव्हीसुद्धा बनवायची आहे.
तर इथे मी अंड्याची बिर्याणी ह्या पातेल्यामध्येच बनवत आहे. तुम्ही जर कुकरमध्ये बनवत असाल तर त्याच्यासाठी आपल्याला पाणी किती वापरायचं आणि पातेल्यामध्ये बनवत असाल तर पाणी किती वापरायचं हे सुद्धा प्रमाण मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर आपली अंडी तर फ्राय करून झाली. आता आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची. तर त्याच्यासाठी इथे मी कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसूण हे या राहिलेल्या तेलामध्ये घालून घेतलं आणि त्याला आपण 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घेतलं. तर असं केल्यामुळे आपल्या कांद्याचा कच्चा वास निघून जातो आणि त्याच्यामुळे आपल्या बिर्याणीला चव आणखीनच छान येते. जेव्हा आपण याची ग्रेव्ही बनवून घेऊ ना तर ती एकसारखी सर्व तांदळाला छान अशी लागते. त्याच्यामुळे आपल्याला हे वाटूनच घ्यायचं आहे. शिवाय आपली मुलं जर लहान असतील तर काही मुलांना सवय असते की कांदा टोमॅटो बाहेर काढून टाकायचा. तर अशा पद्धतीने जर आपण ग्रेव्ही बनवली ना तर ते सुद्धा बाहेर काढून टाकू शकणार नाहीत आणि त्यांच्या पोटामध्ये पौष्टिक पण असं जाणार आहे. तर अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटं कांदा टोमॅटो छान परतून घेतला. आता याला थंड करून घ्यायचं आणि त्याला वाटून घ्यायचं आहे. आता बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी तेल वापरलेलं आहे 2 ते 3 पळी. तर तुम्हाला तेलाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही कमी पण वापरू शकता. याच्यामध्ये मी खडे मसाले घालते. तर इथे दालचिनीचा तुकडा घातला, एक बारकी विलायची आणि एक मोठी विलायची अशी घातली, एक चक्री फूल घातलेला आहे आणि 2 तेजपत्त्याची पाने घातली आणि सोबतच इथे आपल्याला 1 चमचाभर शाही जिरे घालायचे आहेत आणि नंतर इथे साधे जिरे 1 चमचाभर घालून घ्यायचे आहेत. तर शाही जिरे घातल्यामुळे ना बिर्याणीला चव एकदम छान अशी येते. तर इथे तुम्ही लवंग आणि मिरेसुद्धा घालू शकता, परंतु मी ते स्किप केलेले आहेत कारण माझे मुलं बिर्याणी खात असताना त्यांच्या दाताखाली जर आले ना तर त्यांना ते आवडत नाहीत. त्याच्यामुळे मी लवंग आणि मिरे ते घातलेले नाहीत. तरीसुद्धा बिर्याणी एकदम मस्त अशी आपली बनवून तयार झाली होती. तर या मसाल्यांना मी एखाद मिनिटभर छान परतून घेतलं आणि नंतर याच्यामध्ये आता बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी वाटून घेतलेली ग्रेव्ही याच्यामध्ये घालून घेते, कारण आपल्याला ही ग्रेव्ही चांगली 3 ते 4 मिनिटं याच्यामध्ये परतून घ्यायची. तेल सुटेपर्यंत याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान ती शिजते आणि मसाल्यासोबत छान शिजल्यानंतर आपल्या बिर्याणीला वेगळाच असा छान फ्लेवर येतो. तसेच इथे मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं, जेणेकरून आपला थोडाही मसाला वाया जाऊ नये आणि तो पण याच्यामध्ये घालून घेतला. आता 2 ते 3 मिनिटं याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. सोबतच याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसालेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला इथे अगदी छोटासा चमचा हळद घालायची आहे. नंतर इथे मी काळा मसाला एक छोटा चमचा घातलेला आहे आणि एक छोटा चमचाच इथे लाल तिखटसुद्धा घातलेला आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे 1 चमचाभर मीठ घालून घेतलं मी. सोबतच आपण अंडे फ्राय करताना पण थोडंसं मीठ घातलं होतं, तरी जर लागेल असं वाटलं तर थोडंसं तुम्ही नंतर पण टेस्ट करून याच्यामध्ये मीठ घालून घेऊ शकता.
मीठ घातल्यामुळे काय होतं, आपला मसाला पटकन छान शिजतो आणि त्याला तेल सुटायला लागतं. तरी ते तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनिटं छान शिजवून घेतल्यानंतर आपला मसाला एकदम छान असा शिजला गेलेला आहे. त्याला रंग पण छान आलेला आहे आणि दिसायला एकदम मस्त असा हा दिसत आहे. आता मसाला तर आपला छान शिजवून झाला आणि तांदूळ पण आपला छान भिजलेला आहे. तर याच्यामध्ये मी थोड्याशा 1-2 हिरवी मिरचीसुद्धा घालून घेतल्या, त्याला मधोमध कट करून घेतलं आणि त्या पण याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. म्हणजे आपल्या बिर्याणीला आणखीनच चव छान येते. आता याच्यामध्ये आपल्याला उकडलेली अंडी घालून घ्यायची आहेत, परंतु याच्यामध्ये घालण्याच्या अगोदर थोडंसं त्याला बतईने कट करून घ्यायचं. माझ्याकडून ते विसरलं आणि नंतर मी परत याला थोडं थोडं बतईने कट करून घेतलं. असं केल्यामुळे पण काय होतं की मसाला आतपर्यंत छान जातो आणि नंतर बिर्याणी खात असताना अंड्यालासुद्धा एकदम चव छान अशी येते. तर इथे तुम्ही पाहू शकता माझ्याकडून विसरलं असल्यामुळे मी अशा पद्धतीने थोडंसं बतईने याला कट करून घेत आहे. असं थोडंसं कट करून घेतल्यानंतर परत आपल्याला 2 मिनिटं ही अंडी या मसाल्यासोबत छान अशी परतून घ्यायची आहेत आणि आपला तांदूळसुद्धा छान भिजला असेल, आता तोसुद्धा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर पातेल्यामध्ये शिजवत असताना आपण जेवढा प्रमाणामध्ये इथे तांदूळ घेतलेला आहे ना तेवढ्या प्रमाणातच आपल्याला याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. त्याच्यापेक्षा थोडं पण कमी नाही आणि जास्त नाही. अशा पद्धतीने पाणी योग्य वापरलं ना तर तुमची बिर्याणी अजिबात चिकट होणार नाही, एकदम सुटसुटीत अशी होते. तर येथे महत्त्वाच्या टिप्स अशा म्हटल्या तर आपल्याला बिर्याणी बनवण्यासाठी तांदूळ हा बासमतीच घ्यायचा आहे आणि नंतर त्या तांदळाला छान असं धुवून घ्यायचं, म्हणजे त्यामधील स्टार्च निघून जातात. आणि तिसरं म्हणजे तांदूळ छान भिजल्यानंतर आपण जेवढा तांदूळ घेतलेला आहे ना तेवढाच याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं, म्हणजे आपली बिर्याणी छान होते. तर आता इथे मी कोथिंबीर, पुदिन्याची पाने आणि थोडासा लिंबाचा रससुद्धा घालून घेतला आणि याला परत थोडंसं परतून घेतलं. लिंबाचा रस घातल्यामुळे सुद्धा आपली बिर्याणी एकदम सुटसुटीत अशी होते. तर आता इथे भिजत घातलेला तांदूळ मी याच्यामध्ये घालून घेते. थोडंसं त्याच्यात अगोदरच पाणी होतं आणि नंतर मी त्याला जेवढं आवश्यक होतं म्हणजेच मी सांगितलेल्या प्रमाणानुसारच इथे मी पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये हे तांदूळ घालून घेतले, त्याला अलगद थोडंसं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व तांदळाला हे मसाले छान असे कोट होतात आणि आपली बिर्याणी एकदम मस्त अशी बनवून तयार होते. तर आणखीन थोडंसं याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे, म्हणजे ते एकदम परफेक्ट असं प्रमाण होतं. नंतर याच्यामध्ये आपल्याला वरतून थोडीशी आणखीन कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घालून घ्यायची आहेत.
तर हे झालं पाण्याचं प्रमाण आपण जेव्हा पातेल्यामध्ये बिर्याणी शिजवू ना तेव्हा. तर कुकरमध्ये जर आपल्याला बिर्याणी बनवायची असेल ना तर आपण जेवढे तांदूळ घेतलेले आहेत ना त्याच्यापेक्षा आपल्याला थोडंसं पाणी कमी घ्यायचं आहे, म्हणजे त्या तांदळामधील तिसरा हिस्सा पाणी आपल्याला कमी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बिर्याणी शिजवली तर तीसुद्धा एकदम मोकळी सुटसुटीत अशी होते. मी एक चमचाभर याच्यामध्ये तूप घालून घेतलं आणि आणखीन थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता ही बिर्याणी आपल्याला छान अशी 15 मिनिटं शिजवून घ्यायची आहे आणि ते तुम्ही पाहू शकता 15 मिनिटं मी मंद आचेवर छान बिर्याणी शिजवून घेतली आणि आपली बिर्याणी इथे मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही अंडा बिर्याणी इथे बनवली आहे. तर पाहिलं ना, हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल किती सोपं होतं, याच्यामध्ये अवघड असं काहीच नाही. आपण बिर्याणी अंड्याची बनवू किंवा चिकन बिर्याणी बनवू, एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो. आपण जर ठरवलं ना की आपल्याला हे बनवायचं आहे तर आपण ते बनवू शकणार आहेत. प्रयत्न केल्यानंतर सर्वांनाच यश हे येणारच आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की बिर्याणीला किती सारं साहित्य असतं आणि मला ती बनवायला येईल की नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बिर्याणी बनवली ना तर तुम्हाला ती नक्कीच जमणार आहे. आता सर्व करत असताना आपल्याला बिर्याणी ही थोडा वेळ थंड करून घ्यायची, म्हणजे पूर्णपणे थंड पण नाही करायची पण थोडीशी थंड करून घ्यायची. अशी थंड करून सर्व केल्यानंतर सुद्धा जरा आपली बिर्याणी ही सुटसुटीत होते. तर तुम्ही ते पाहू शकता एका डिशमध्ये मी अशा पद्धतीने बिर्याणी काढून घेत आहे. तर आपला मधला भात हा एकदम मोकळा सळसळीत असा शिजला गेलेला आहे, जरा पण तो चिकट झालेला नाही. तर आजची ही रेसिपी इथे बनवून तयार झालेली आहे. आजची ही anda biryani रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला मला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानसा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.